नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अगदी ट्रेंडिंगमध्ये जी लटकन चालू आहे ती कशी बनवायची. तर इथे 4 बाय 4चे असे दोन चौकोन घ्यायचे आहेत, अगदी बरोबर 4 बाय 4 दोन घ्यायचे आहेत एकसारखे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही इथं पाहू शकताय. तर दोन्ही चौकोन आहेत ते आपण काय करायचे आहेत, पॉईंट टू पॉईंट जुळवून घ्यायचा आहे आणि त्याचा त्रिकोण करून शिवून घ्यायचा आहे की जेणेकरून कपडा आपला त्याच्यामधून सटकू नये म्हणून. अशा पद्धतीने एक घ्यायचा आणि दुसराही तसाच घ्यायचा आहे, परंतु शिवायचा नाही आहे. त्याचे दुसरे जे कॉर्नर आहेत ते असे आपल्याला आणखीन एक ठिकाणी फोल्ड करायचे आहेत आणि जिथं आपण थोडंसं त्याला चारी कोपरे आपले एका जागेला जुळवलेले आहेत तिथं आपण असं थोडं मशीनवरती असं टाका मारून घ्यायचा आहे. आणि टाका मारून झालं की जी बाजू वरची आहे ती वरतीच ठेवायची आहे. तुम्हाला दिसत असेल जी घडीची बाजू आहे ती वरती, आणि तिथंच आपण काय करायचे आहे, नॉट ठेवायचे आहे. तुम्हाला दिसत असेल पहा, अशा पद्धतीने तुम्ही ठेवायचं आहे आणि फोल्ड करायचं आहे. तर फोल्ड केल्यानंतर ना काय करायचं, आपल्याला पूर्ण ट्रँगल आहे तेवढं शिवायचं नाही, थोडंसं कॉर्नर आपला एक अर्धा इंचानं आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे. फोल्ड करूनच शिवायचा आहे, बिना फोल्ड करता शिवायचं नाही. बिना फोल्ड करता शिवला पूर्ण ट्रँगल तर तो व्यवस्थित त्याचा शेप तयार होणार नाही आहे. तर हे त्यामध्ये हीच ट्रिक आहे की कॉर्नर थोडासा अर्धा इंच वरती फोल्ड करायचा आहे आणि शिवायचा आहे. तो तुम्हाला दिसत असेल आणि राहिलेला असा कपडा आहे तो कात्रीनं कट करून टाकायचा आहे. तर अशा पद्धतीनं लटकन तुम्ही बनवू शकताय. खूप छान आणि सुंदर पद्धतीनं लटकन तयार होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ नक्की कसा वाटला आणि तुम्हाला डिझाईन कशी आवडली का नाही आवडली ही कमेंट करून सांगू शकताय. तर तुम्ही इथं पाहू शकताय इतकी छान अगदी इझिली अशी लटकन तयार होऊ शकते आणि बनू शकते आणि अगदी इझिली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही लटकन घरच्या घरी बनवू शकता आणि अगदी पडदेशी. आणि ही डिझाईन जी आहे ही ट्रेंडिंगमध्ये आहे. हा जरासा नेव्ही ब्लू डार्क कलर असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल तर तुम्हाला मी तर वरती तुम्हाला जरासं थोडंसं झूम करून दाखवते की कशा पद्धतीने ही लटकन तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही लटकन बनवू शकता आणि आपला ब्लाऊज छानपैकी असा डेकोरेट करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.